व्यवस्थितपणे तुम्हाला मार्गदर्शन त्यांनी मिळावं म्हणून तुम्ही येताना आई किंवा वडील लग्न झालं असेल तर जोडून यावं. मग त्यावेळेस तुमच्या कुळाची देवी कुठली आहे, दैवत कुठले आहे ते बघितलं जातं. बघून तुम्हाला मग व्यवस्थितपणे मार्गदर्शन मिळेल, तुम्हाला समजेल. मग त्या अनुसार तुमची कुठली दिव्य शक्ती आहेत काय नाही ते पण सर्व गोष्टी कळून जातात. त्यावेळेस आपल्याला हे पण कळतं, आपल्याला जी पण बाधा आहे किंवा काय, ही बाधा कुठून आहे काय नाही, कुणी आपल्यावरती तंत्रक्रिया केलेली आहे का, हे सर्व गोष्टी कळतात त्याच्यावरती. मग ज्यावेळेस तुम्हाला त्रास वगैरे होतो किंवा काय होतो तर त्या टायमाला ह्या सर्व गोष्टी बघणं गरजेचं असतं. आणि ह्या सर्व गोष्टी बघूनच बघूनच पुढचं कार्य करायचं असतं काय, आणि त्या अनुसार सर्व गोष्टी होतात. आणि अजून मला तुम्हाला एक महत्त्वाचं सांगायचं आहे, ज्यावेळेस आपण काय करतो माहिती आहे का, म्हणजे जे पण लोक आहेत ते किंवा सत्यकर्म, ज्यावेळेस सत्यकर्म धर्मानुसार एखादा गुरु मार्गदर्शन करत असतो किंवा काय करत असतो, तो तो साधक असो किंवा साध्वी असो किंवा घरगृहस्थीचे असो किंवा पीडित लोक असो, तंत्राने पूर्णग्रस्त झालेले किंवा वैतागलेले लोक असो किंवा काय असो, त्यावेळेस ज्यावेळेस तुमचे आई वडील वगैरे तुमच्या संग येतात त्यावेळेस कळतं की खरी अडचण काय आहे किंवा काय नाही आहे. आणि एका गुरुचं कर्तव्य काय असतं, ज्यावेळेस तुम्ही एखाद्या गुरुकडे जाताय मग तो गुरु कसा ओळखायचा की आपलं सर्व व्यवस्थित करेल किंवा नाही करणार, तर कशा पद्धतीने ओळखायचं हे जरा ध्यानपूर्वक ऐका. ज्यावेळेस तुम्हाला त्रास होत आहे, तंत्रक्रियाचं तुम्हाला बाधा आहे किंवा कुठल्या शक्तीचा त्रास आहे किंवा तुमच्यावरती कुठली शक्ती सोडलेली आहे किंवा काय आहे, हां, तर तुम्ही भरपूर केलेले आहे, तुम्हाला त्रास होत आहे. तर आता तुम्ही जर समजा एखाद्या गुरुजनांकडे गेलेत, मग तर ते जर गुरुजन तुमचं तंत्र काटन न करता, तुमचं अडीअडचण न काढता, तुम्हाला त्रासातून मुक्त न करता जर ते तुम्हाला जर बोलत असेल की तुला दीक्षा घ्यावं लागेल, काय तुला दीक्षा घ्यावं लागेल किंवा तुमची ज्ञानमाळ करून घ्यावं लागेल किंवा तुमचं कुठलं विधिविधान आहे त्या सर्व गोष्टी करून घ्यावं लागेल व तुम्हाला किंवा मला शिष्य करून घ्यावं लागेल, जर असं बोलत असतील काय तर तुम्ही नीट होणार, असं बोलत असतील तर तशा गुरुजनांकडे कुणी थांबू नये. गुरुजन असतील किंवा कुणी पण असो, कधी पण एक लक्षात ठेवायचा, ज्या गुरूंनी आपल्याला तंत्रक्रियातनं व तंत्रामधून लोकांनी केलेले तंत्रमधून करणी कवटल जादूटोणा भानामती जे पण केले असेल त्याच्यातनं जर एखादा गुरुजन तो कुणी पण असो, तो आदिवासी समाजापासून तर कुठल्याही समाजाचा गुरुजन असो तो, ठीक आहे, आणि तो जर तुम्हाला तंत्रकाटनमधून मुक्त करतोय, तुम्हाला व तुमच्या सर्व त्रास दूर करतोय, तर तुम्ही त्यांना गुरु करून नक्की घ्या.
का की जो व्यक्ती आपल्याला अडचणीतनं बाहेर काढू शकतो, तंत्रातनं बाहेर काढू शकतो, लोकांचे तंत्रक्रियातनं आपल्याला तो मुक्त करू शकतो, त्याच टायमाला तो गुरु योग्य असतो आणि तशा व्यक्तीला तुम्ही सोडू नका. ठीक आहे. पण जो गुरुजन तुम्हाला तंत्रकाटन वगैरे करत नाही किंवा काय नाही, तो बोलतो की नाही तुला माळ घालून घ्यावं लागेल, तुला शिष्य करून घ्यावं लागेल, तर ह्या गोष्टी ऐकू नका आणि त्या कुठल्या भांगडीत तुम्ही फसू पण नका. इथंच तुम्ही समजून जायचं की नाही आपण चुकीच्या ठिकाणी आलेलो आहे. जर तुम्ही गेलात कुठं तर त्या गुरूंनी बघितलं व तुम्हाला तंत्रकाटातून त्रासातनं मुक्त वगैरे केलं, त्या गुरूंचे चरण सोडू नका व ते जसे सांगतील त्या पद्धतीने मार्गदर्शन तुम्ही घ्या. ठीक आहे.